नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या मुंबई शहर पूर्व पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. मुंबई शहर पूर्व संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मुंबई शहर संघाचा कर्णधार म्हणून युवा खेळाडू साहिल राणे याची निवड करण्यात आली आहे. सोबतच या संघामध्ये संकेत सावंत, प्रणय राणे, शार्दुल पाटील, करण सावर्डेकर, जतीन विंदे, तेजस टक्के, तेजस शिंदे, यश पाटील, केतन मापलेकर, अमन शेख व रुपेश माहुरे या खेळाडूंचा संघात समावेश करण्यात आला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मुंबई शहर पूर्व संघ या स्पर्धेचे विजेतेपद पटवू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. मुंबई शहर पूर्व संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.